आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या पार्श्वभूमीवर nashik शहरातील परिमंडळ 1च्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. या मोहिमेत रेकॉर्डवरील 127 गुन्हेगारांना पोलीस ठाण्यात आणून त्यांची चौकशी करण्यात आली. तडीपार असलेल्या 32 गुन्हेगारांची तपासणी करण्यात येऊन त्यामध्ये तडीपार असलेला सूरज कांतीलाल वर्मा, वय 24, राहणार अमृतधाम हा मिळून आल्याने त्याच्यावर कारवाई करण्यात आली. पंचवटी आणि भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणाऱ्या 31 गुन्हेगारांची तपासणी करण्यात येऊन त्यांची घरझडती घेण्यात आली. यावेळी पियुष रामदास सोनवणे, वय 19, राहणार अवधूतवाडी पंचवटी आणि मुन्ना कासार, वय 23, राहणार भद्रकाली यांच्याकडे घातक हत्यार मिळून आल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. फरार आरोपींपैकी 42 आरोपींचा शोध घेण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम आणि नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. हे कॉम्बिंग ऑपरेशन यापुढेही सुरू राहील असे पोलिसांनी सांगितले. याबाबत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहुयात त्या काय म्हणाल्या.
आगामी येणारे सण गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने गुन्हेगारांना प्रतिबंध करण्यासाठी परिमंडळ 1 अंतर्गत काल कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन्ही डिव्हिजनचे ACP, senior PI, DBचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान एकूण रेकॉर्डवरचे 127 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. तडीपार असलेल्या एकूण 32 आरोपींपैकी सर्व आरोपींना या ठिकाणी चेक करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी एक आरोपी सूरज कांतीलाल वर्मा हा अनधिकृतपणे वास्तव्यास मिळून आल्यामुळे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणारे रेकॉर्डवरचे एकूण 31 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी घरझडती दरम्यान पियुष रामदास सोनवणे राहणार अवधूतवाडी पंचवटी आणि उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार भद्रकाली यांच्या ताब्यामध्ये घातक हत्यार मिळून आल्यामुळे त्यांच्यावरती भारतीय हत्यार कायदा कलम 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पाहिजे व फरार असे एकूण 42 आरोपी चेक करण्यात आलेले आहेत. असे गुन्हेगार चेकिंग करण्याचे काम हे परिमंडळ 1 अंतर्गत पुढील भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे. त्याच्यासाठी combing operation, all out operation, नाकाबंदीचा वापर करण्यात येणार आहे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.